हाय फ्रेंड्स, आज आपण पनीर टिक्का मसाला जो सुहानाचं पॅकेट तुम्हाला इथे दिसतंय त्याच्यापासून मी आज पनीर करून दाखवणार आहे. तर एक छोटासा रिव्ह्यू त्याचा शेअर करणार आहे तुमच्यासोबत, कशा प्रकारे होते आणि इन्स्टंट अशा पद्धतीचा हा मसाला आहे आणि कोणतीही तयारी न करता पटकन होतो. पण मी ह्याला थोडंसं वेगळ्या स्टाईलने करणार आहे. आणि इकडे हे आहे चाळीस रुपयाचं पूर्ण पॅकेट. तर याच्यावर संपूर्ण कृती वगैरे दिलेली आहे. फक्त हा मसाला वापरूनसुद्धा तुम्ही पनीर करू शकता, फक्त टोमॅटोची प्युरी घालायची. बट मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्याला ट्विस्ट देऊन करणार आहे आणि खूप छान अशी भाजी तयार होते. तर I hope तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल. तर चला स्टार्ट करूया. तर अशा प्रकारचं हे सुहानाचं पनीर टिक्का मसाल्याचं मिक्स येतं. इकडे पनीर पण मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅम. तर हे पूर्ण पॅकेट आहे हे अडीचशे ते तीनशे ग्रॅमच्या पनीरच्या हिशोबाने ते मी त्यांनी दिलेलं आहे. पण इकडे मी शंभर ग्रॅम पनीरच्या हिशोबानेच ह्याच्यातला मसाला वापरणार आहे. तर त्यापूर्वी इथे मी थोडासा त्याला टच देण्यासाठी वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी थोडासा मसाला वेगळा रेडी करणार आहे. इथं एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि इकडे काजू घेतलेले सात ते आठ आणि थोडासा गरम मसाला खडा मसाला घेतलेला आहे. एक स्टार फुल फूल आहे, दोन विलायची लवंगा आहेत, एक मोठी विलायची आणि दालचिनीचे तुकडे, तीन काळी मिरी, असा संपूर्ण थोडासा मसाला मी घेतलेला आहे. कारण फक्त हा मसाला वापरून जर तुम्ही पनीर केलं तर ते थोडंसं गोडसर अशा चवीचं होतं, म्हणून मी हा थोडासा त्याला आपल्याला टच देण्यासाठी मी हा मसाला रेडी केला आहे. त्यापूर्वी आपण ही जी पेस्ट आहे, मसाला आहे त्याचा पेस्ट बनवून घेऊया. तर दुधामध्ये हे मिक्स करायचं आहे. तर हे पूर्ण पॅकेट न वापरता मी फक्त याच्यातील दोन चमचेच मसाला वापरणार आहे. त्याने सुद्धा छान आपली भाजी होते, पूर्ण त्याचा फ्लेवर उतरतो. जर तुम्ही पूर्ण अडीचशे ग्रॅम किंवा तीनशे ग्रॅम पनीर असेल तुमचं तर पूर्ण पॅकेट वापरा, पण अशा पद्धतीने थोडंसं त्याला एक्स्ट्रा मसाला घालून बनवा, खूप छान होते. तर इकडे दोन चमचे मी घेतलेला आहे हा याच्यातील मसाला. आणि या मसाल्यामध्ये सगळं पूर्ण त्यांनी जे पण मसाले, लाल तिखट वगैरे, मीठ वगैरे संपूर्ण दिलेलं आहे, त्यामुळे मीठसुद्धा घालायची गरज लागत नाही ज्यावेळी तुम्ही फक्त एवढा मसाला वापरून कराल. तर आता हे पॅकेट व्यवस्थित पॅक करून आपण फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि नंतरच्या यूजला आपण त्याचा वापर करू शकतो. आता इथं थोडंसं दूध घेऊन आपण याची पेस्ट बनवत आहे. तर या ठिकाणी तुम्ही दुधाच्या ऐवजी दुधाबरोबर इकडे तुम्ही मलाई पण घातली तरी छान त्याचा रिच असा त्याला फ्लेवर येतो. तर इकडे बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आपण आता जो मसाला कट करून घेतलेला होता कांदा वगैरे. तर थोड्याशा तेलावर आपण ते सगळं आपण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं वगैरे ते सगळं आपण भाजून घ्यायचं. हा मसाला भाजून केल्यामुळं छान टेस्ट येते, आपली खमंगपणा येतो आपल्या भाजीला. तर थोड्याशा तेलावर एक कांदा आणि एक टोमॅटो, जास्त कांदे जास्त टोमॅटो घेण्याची गरज लागत नाही ज्यावेळी आपण अशा प्रकारे हा मसाला वापरतो त्यावेळी. तर इकडे आलं आणि लसूण तो सुद्धा मी त्याच्यामध्ये भाजून घेते आणि अशा प्रकारे आलं लसूण पण छान आपण भाजून घेतल्यानंतर एक टोमॅटो घातलेला आहे, तर तो सुद्धा आपण छान तेलावरती परतून घ्यायचा अशा प्रकारे बघू शकता. तर आता या भाजीमध्ये आपण एक्स्ट्रा मसाले घातल्यामुळे थोडंसं मीठ घालण्याची गरज आहे, पण ज्यावेळी तुम्ही नुसता तो मसाला वापराल त्यावेळी मीठ घालण्याची गरज लागत नाही. तर आता इकडे टोमॅटो पण छान सॉफ्ट झाले. आता इकडे हा खडा मसाला मी स्टारफूल आणि काळी मिरी, दालचिनीचे तुकडे यावेळी तेलामध्ये थोडंसं भाजून घेते, शेवटी घालायचे जेणेकरून ते जळणार नाहीत. आणि आता याची पेस्ट करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण मी या वाटणामध्ये घालत आहे आणि काजू पण मी घेतलेले आहेत. काजू काय मी भाजून घेतलेले नाहीत, ते डायरेक्टली आता मी मिक्सरमध्ये च्या भांड्यामध्ये हे जी मी पेस्ट बनवून घेत आहे. आवश्यकता वाटल्यास पाणी घालू शकता, पण टोमॅटोमुळे त्याची गरज वाटत नाही पाणी घालण्याची. मसाला रेडी झालेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे किंवा गरजेनुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घाला. त्याच्यानंतर तेल छान तापून द्यायचं अशा प्रकारे. आता इकडे जिरे घातलेले अर्धा चमचा आणि फोडणीमध्ये जे तेजपत्ता आणि एक मोठी विलायची होती ती घातलेली आहे. मी ही वाटणामध्ये घेतलेली नव्हती आणि मोठी विलायची थोडीशी अशा प्रकारे फोडून घालायची, जेणेकरून त्याचा आणखी जास्त फ्लेवर उतरेल आपल्या भाजीमध्ये. एक दोनच तीन तीन चार सेकंद आपण ह्याला तेलाबरोबर परतून घ्यायचं. तर आता हे जे आपण अगोदर वाटण केलेलं आपल्या कांदा, टोमॅटो, लसूण याचं ते वाटण आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ते आपण आता छान तेलामध्ये परतून घ्यायचं अशा प्रकारे. तर आपला अगोदरचा कांदा टोमॅटोचा मसाला छान भाजल्यानंतर आपण जी पनीर टिक्का मसाल्याची जी सुहाना पनीर टिक्का मसाल्याची जी पेस्ट बनवली होती दुधामध्ये ती घालून घ्यायची आणि तीसुद्धा छान तेलाबरोबर परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातली कच्चा वास किंवा कच्चा जो फ्लेवर आहे तो निघून जाईल. अशा प्रकारे तेलाबरोबरच ही सुद्धा पेस्ट परतून घ्यायची आणि त्याने कलर छान येतो त्यातला. तर एक दोन ते तीन मिनटंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे तेलाबरोबर. तर इकडे छान अशी झालेली आहे आपली परतून, बघू शकता खूप छान तेल सोडलेलं आहे मसाल्याने. आता इथं थोडंसं हळद पावडर आणि त्याच्यानंतर इकडं मी कांदा लसूण मसाला घालणार आहे किंवा तुमच्याकडे जो असेल तो घाला. तर याच्यामध्ये लाल तिखट वगैरे सगळं असतं, पण थोडंसं आपल्याला तिखटपणासाठी इकडं घरचंसुद्धा लाल तिखट घालायचं. आणि इकडं कलरसाठी मी बेडगी मिरचीचा अर्धा चमचा घातलेलं आहे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, बेडगीचं लाल तिखट आणि हळद पावडर, बस एवढ्याच मसाले घालायचे आहेत. आणि गरम मसाला आपण ऑलरेडी खडा मसाला यूज केला आहे, त्यामुळे गरम मसाल्याची पावडर घालण्याची गरज नाही. आता इकडे जे पनीर घेतलेलं शंभर ग्रॅम ते मी मसाल्याबरोबरच मिक्स करून घेते, जेणेकरून मसाल्याचा सगळा फ्लेवर या पनीरमध्ये उतरेल. तर बरेच वेळा तुम्ही उकळी आल्यानंतरसुद्धा पनीर घालता, पण अशा वेळी पण अशा प्रकारे जरा थोडंसं तुम्ही पनीरला मसाल्याबरोबर भाजून घेतलं तरीसुद्धा छान चव येते. तर नक्की पनीर तुम्ही असं मसाल्यासोबत एकदा ट्राय करून बघा परतून. तर आता गरजेनुसार पाणी घालायचं. आता त्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ज्यामध्ये मी वाटण केलेलं आहे त्यामधीलच पाणी घातलेलं आहे. आणि ह्या ही ग्रेव्ही थंड झाल्यानंतर थोडीशी घटसर येते, त्यामुळे जेवढे आपल्याला पाहिजे त्याच्या हिशोबात थोडंसं जादा पाणी घातलं तरी चालतो, कारण शिजल्यानंतर परत थंड झाल्यानंतर आणखी ग्रेव्ही घट्ट होते. तर इथं आणखी थोडंसं गरजेनुसार पाणी घालणार आहे आणि उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर उकळी आलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला थोडंसं यावेळी ही ग्रेव्ही पातळ वाटेल, पण अजून त्याला अजून आपल्याला दहा मिनटं याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आणि नंतर बघू शकता छान थिक अशी आपल्याला बाहेर जशी आपण हॉटेलमध्ये खातो अशा प्रकारेच ही भाजी रेडी होते. तर थोडंसं आत्ता हे तुम्हाला पातळ वाटत आहे, पण थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते पूर्ण भाजी शिजल्यानंतर ह्याचं टेक्स्चर. तर बघू शकता छान अशी घटसर अशी भाजी रेडी झालेली आहे. फार थिक नाही, फार पातळ नाही अशा प्रकारे. आणि इकडे आता हिरवी कोथिंबीर घालून त्याला मी गार्निश करत आहे. तुम्ही कसुरी मेथीसुद्धा वरून घालू शकता, पण त्याची काहीच गरज लागत नाही. अशा प्रकारेच भाजी छान लागते. नक्की नक्की ट्राय करा. आणि अशा प्रकारे हा पनीर सुहानाचा पनीर टिक्का मसू मसाला वापरून खूप छान होते भाजी. थोडंसं अशा प्रकारे त्याला वेगळा टच द्या, खूप टेस्टी अशी होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि प्रथम चॅनलवरती आला असाल तर जरूर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत tata, bye bye, take care. मस्त राहा आणि खात राहा. Bye bye.